महाराष्ट्रीयन बेंद्रानिमित्त राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं बैल सजावटीच्या स्पर्धा घेण्यात आल्या. एकापेक्षा एक उत्कृष्ट पद्धतीनं सजवलेले बैल लक्ष वेधून घेत होते. बैल सजावट स्पर्धा पाहण्यासाठी बळीराजानं गर्दी केली होती. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं महाराष्ट्रीयन बेंद्रानिमित्त बैल सजावटीच्या स्पर्धा घेण्यात आल्या. बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. शेतकऱ्यांसाठी शेतात राबणाऱ्या बैलांचा सन्मान करण्याचा हा दिवस. बेंद्रानिमित्त शेतकऱ्यांनी आपापल्या बैलांना नटवून सजवून स्पर्धेत आणलं होतं. बैलांच्या पाठीवर पारंपरिक झुला, शिंगांना रंग, बाशिंग, घुंगरू, डोरक्या यांचा वापर करून सुंदर सजावट करण्यात आली होती. काही बैलांना फेटे बांधण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बैलांची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर बैलांना पुरणपोळी, गुळ खोबऱ्याचे लाडू आणि चाऱ्याची खास मेजवानी देण्यात आली. बैलांची स्पर्धा पाहण्यासाठी गावातील शेतकऱ्यांसह तरुणांनी आणि लहान मुलांनी गर्दी केली होती. शिंगे रंगावली हो, बाशिंगे बांधली हो, सजवल्या झुला या गाण्याचे बोल अनेकांच्या तोंडात होते. विजेत्या बैलजोडीच्या मालकांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख बक्षिसं देण्यात आली.